हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आहे ना, आज आमच्या गावचा बाजार पण आहे बघा, बुधवार आहे. तर आत्ता वाजले दुपारचे तीन आणि आताही मी फुलं घेतलेत बघा ताजी ताजी, अजून तोडतीच आहे. तर घरात ठेवायचेत बघा देवाऱ्यावर, कारण आज महादेवाचा <laughs> दिवस आहे काय म्हणतात. तर मी पण उपवास धरलाय, आम्ही सगळ्यांनी उपवास धरलाय. तुम्ही पण धरलाय का नाही नक्की सांगा कमेंट करून. तर सगळे धरतात आहे ना, महादेवाचा मोठा उपवास असतो महाशिवरात्री, त्यामुळं.
हम्म.
आणि आता आम्ही जाणार आहे बघा कात्रजला, कांचनपूर कांचन नगरी त्या गावाचं नाव आहे. तर याच्या अगोदर पण तुम्हाला आम्ही एक दोन व्हिडिओत सांगितलेलं, दाखवलेलं, तिथं आम्ही गेलतो तर महाशिवरात्रीला, अजून श्रावण महिन्यात वगैरे आहे ना, श्रावण सोमवार.
हम्म.
तर आता पण चाललंय. तर चला तुम्हाला पण दाखवते, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
तिथलं लोकेशन इतकं भारी आहे ना, म्हणजे नदी किनारी ती मंदिर इतकं भारी दिसतं ना. किती फुलं तोडती, बास की अगं बास ना.
बस
आपल्याला घेऊन नाही जात जायचं तिथं, वेगळं घ्यायचे फुलं, तिथं ताट भेटतं ना.
तिला चाफ्याचीच फुलं असते ना.
हा तिथं भेटतं ना.
हम्म.
इथं फक्त इथल्या देवाला सकाळी मी पूजा केली, फुलं वाहिली नव्हती. मग आता आता देवाकडे गेले तर वात अजून चालू आहे. तर म्हणलं मस्त अशी वात चालू आहे तर फुलं पण लगेच ठेवून द्यावं म्हणून ताईला सांगितलं. कुठे गेली ताई? हा तुमचं दाजी बसलेत बघा इकडच्या साईडला आणि ताई चालली घरात. मी कुठून येऊ?
ये वर
हा गोल्या तू बसलाय सकाळी याने पण देव बाप्पा केला बघा गणबिन लावून.
पाण्यात का
हम्म हम्म पान आले चांगली. लाईट कशाला चालू ठेवली हो? मी आता तिथं हात लावला होता की.
मग काय करायला लागतं का?
हा कुठे गेली पोरगी? ताशा कुठे आहे? मन्या मन्याने पण देव बाप्पा केलता सकाळी. कुठे?
हा बाहेर तुळशीला पण ठेवायचं.
हा ठेवायची. मन्या आला बघ, पाया पड.
बस कर.
हम्म. फुलं तशी ठेवलेत.
ती बघ काय म्हणते.
काय म्हण्या काय तुला चपाती दिली ना तिथं, तू नाही उपवास धरला माहिती आहे मला.
काय
सकाळपासून पूजा असते, सकाळीच केलती ना.
किलती की तरी पण.
चला तुळशी लावा बाकीचे राहिलेले. चला चला आता निघतो आम्ही कात्रजला. इकडं गाणे लावून ठेवल्या तर कशाला कोण बघत आहे ग ती, दिग बंद करून टीव्ही. चला तुमचं काय दोन शब्द?
काय शोध नाही. चला बराच टाइम, तीन वाजले.
हम्म
चला आपल्याला अजून बाजार देवाला जाऊन यायचं, बाजार करायचा, बराच टाइम झाला.
हम्म म्हण्या चल बाहेर. गोल्या आलाय का बाहेर? गोल्या बाहेरच आहे, येतच आहे. ह्यांना बाहेर काढावं लागतं आता, भांडणं करतात घरात त्याच्यामुळं. चला
चला ओके.
आता आलोय बघा आम्ही गावात आणि आल्यावर ह्यांनी पण आलेत बघा. तर गावाकडे गेलतो हॉल वगैरे बुक करायला आणि इकडे मम्मी बसली आणि आई पण येणार आहे बघा आमच्या बरं कात्रजला, कारण नाना आधीच गेले तर. तर चला आता ह्यांना पण घेऊन जायचं है ना.
वैतागलाय कालपासून.
कालपासून फिरते तर आता बारामतीला चाललेलं म्हणलं या घरी. तर चला आता पहिल्यांदा चालल्यात ना आता तिकडं कात्रजला, चला बघू है ना. निघायचं का आई? झालं का ओके?
हा झालं.
नाना कुठे आहेत?
नाना गेल्यात नाचला आणायला, देवबाप्पाला गेल्यात ती तिथून येऊन.
आणि तुला नाही नेलं मग
मी नाही गेली.
का?
नाही गेली.
तुला नेलंच नाही नानांनी.
हं.
चला आता आलो बघा कात्रजच्या ठिकाणी आणि सगळी यात्रा वगैरे भरली. तर बघा गाडीवर कसा हाल होतोय. मम्मी ही पुढे आणि आई कुठे गेली काय उतरल्या उतरल्या.
आता इथं ताट आणि पेढ घेतलेत बघा, नारळ, अगरबत्ती, पेढे, देवाला प्रसाद. चला दाजी आणि आई सासूबाई गेलेत पुढं.
बाळू गायकवाड राहणार चिंची या बाळू भक्ताकडून किती
गण लावते.
हम्म.
राजेंद्र अर्जुनाथ शितोळे राहणार बेलवडी या भाविक भक्ताकडून
अरे लावलेलं बी तरी बघा. अरे काय खरं नाही गड्या. महाराज
वाडी या भाविक भक्ताकडून एकशे एक रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद. ज्यांचं दर्शन झालं त्यांनी ताबडतोब बाहेर या बरं का. हे पहा, सर्व भाविक भक्तांना विनंती की आपलं दर्शन झालं की आपण पटकीशी बाहेर या.
सागरला सागरला काय तर हमगडे करतो. ठीक आहे, हमगडे ते ते खातंय ते.
लय मोठी लाईन आहे, कधी संपते काय माहिती. पंधरा मिनिटं झालं लाईनला उभा आहे, पाठीमागं अजून तेवढीच आहे.
आता बाबू माणसं बाहेर काढा पटापट. दर्शन झाले त्यांनी ताबडतोब बाहेर या बरं का.
आपल्या चौघांची सेल्फी काढ.
आता आम्ही आतमध्ये एंटर केलाय बघा, असं वाकून यायचं ते गणपती बाप्पा.
पेढा काढावं.
चला गाना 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 चला. अय अमोल उरक. चला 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 तिथून या. येऊ द्या या. हो, चला पुढं चला, पुढं चला. चला चला चला.
चला ग भास्कर भास्कर भास्कर.
तर पुजाऱ्यांना सुद्धा ऐकू नका, आपल्या पद्धतीने बाहेर या. पुजारी थांबा.
मम्मा इकडे इथं पावलं ती पिंड आहे
आणि इथं चिलिया बाळ माहितीये? चिलिया बाळाची कथा माहितीये का? हा
ना. इथं लय मास भारी आहे बघा इकडं उड्या मारत. चिल्ले बाळाची खात ना ह्यात कुठल्याला म्हणून.
मी मुंबईला असते पण
आता निघालो तोपर्यंत फॅन भेटले बघा, लय मोठे फॅन आहेत म्हणले.
वैशाली शिंदे ब्लॉग.
हा, मग तेच आई बोलली, अगं ते युट्यूब ब्लॉगर आहेत म्हणून मला समोर दिसलं.
बस. तर बघा आता संध्याकाळचे सहा वाजल्यात आणि अजून येतातच. हे बघा काय काय चलत चलत येतात, काय काय गाडी करून येतात. आणि हे असं होतं बघा इकडं खाली पूर्णपणे इथं इथपर पाणी असतं. तर कमी झालंय पाणी. आता पप्पांनी गाड्या आणायला गेलेत, तोपर्यंत आम्ही चलत जातो. इकडं मम्मी आई तर काय तिकडं पाठीमागं तर आयला काय चलणं व्हाय ना, हे लय सावकाश जावं लागतं इथनं तर.
चढ नाही लय त्याच्यामुळे.
मग काय तर चला बघा तुमचं पण दर्शन घडून आलं असेल. आणि फॅन पण भेटले, लय मोठे फॅन होते म्हणले. सगाई झाली यांची, सगाईला बोलवलं नाही, लग्नाला या म्हणलं.
हा लग्नाला या
असं अजून लय वरते दम लागला इथून एवढं तर चढल्यावर, एवढंच आहे
लय पाय गळतून जात.
दमाने की इथूनच वय.